C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आंबा फळबाग लागवड करून दोन वर्षे उलटून गेली, मात्र अद्याप श्याम पाटील या शेतकऱ्याला त्याचे अनुदान न मिळाल्याने अखेर buldana जिल्ह्याच्या इसरूल येथील शेतकरी श्याम पाटील भुतेकर यांनी आपल्या पाच एकर शेतातील साडेचारशे आंबा झाडांवर नांगर फिरवला आणि आंबा बाग नष्ट केली आहे. शेतकरी श्याम पाटील यांना लागवडीपासून तर आतापर्यंत जवळपास चौदा ते पंधरा लाखांचा खर्च आला असून हातात काहीही आले नाही. कृषी विभागाकडे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून अनुदानासाठी अर्जाची पूर्तता सुद्धा केली. सतत दोन वर्ष कृषी विभागाच्या चकरा मारल्या, मात्र कृषी विभागाच्या अनास्थेमुळे अनुदान मिळाले नाही. परिणामी नुकसान होत असल्याने अखेर त्यांनी आंबा बाग नांगराने काढून टाकली. मात्र अनुदान न देणाऱ्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
अनुदान न मिळाल्यामुळंच ही नाग वारंवार त्या तालुक्या तालुका कृषी अधिकारी अ, तालुका कार्यालयात चकरा मारूनही सुद्धा एक निगर हा सिनियर लोकांचं पण काही ऐकत नाही. त्याला असं वाटतं की आमचं कोणीच काही करू शकत नाही.
झालं आणि किती खर्च आला साधारण?
खर्च जवळपास पंधरा सोळा लाख रुपये जा जा आला आणि दोन वर्षाचं या शेतातलं उत्पन्नही बुडालं पाच एकरातलं, आणि ते उत्पन्न जवळपास ते नऊ दहा लाखाचं उत्पन्न बुडालं. असं एकूण जवळपास वीस पंचवीस लाखाचं नुकसान झालं. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.